गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी ग्रीन टी प्यायला घेतलेला आहे. बाकी आता स सकाळचे सव्वा नऊ वाजलेले आहेत. ज्ञानेश झोपलेला आहे. तर ज्ञानेश साधारणपणे नऊ वाजेपर्यंत उठतो. पण काल रात्री म्हणजे काय झालं होतं माहिती आहे का, ज्ञानेशला ज्ञानेश काल रात्री तीन ते साडेचार वाजेपर्यंत जागा होता. त्याला झोप नव्हती लागत <clears throat> आणि त्याला दोनदा ताणसुद्धा लागली होती. आता इतर देशात ज्ञानेश जो रात्री झोपतो ना तो डायरेक्ट सकाळी उठतो, कारण कसं माहिती आहे, ज्ञानेशला दुपारची झोप मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट, जो दुपारी जातो तो संध्याकाळी शाळेतून येतो आणि मग शाळेतून आल्यानंतर मग क्लास, क्लासचा अभ्यास वगैरे ही सगळी त्याची धावपळ असते. आणि शाळेत गेल्यानंतर खूप मस्ती करतो. त्यानंतर शाळेत क्लासमध्ये पण सुद्धा त्याचा खेळ, थोडंफार मस्ती चालू असते. घरामध्ये आल्यानंतर सुद्धा ते सगळं अराउंड जर त्याचा विचार केला तर ज्ञानेशला बऱ्यापैकी झोप येते. त्याच्यामुळे तो जेव्हा रात्री झोपतो ना तो डायरेक्ट सकाळीच उठतो, कारण तो थकतो दिवसभर. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण तो का काल रात्री त्याला आहे ना झोप नव्हती लागत तीन ते साडेचारपर्यंत. मला असं वाटतं दीड तासाला झोप नव्हती लागत. तर तेच मग जेव्हा त्याला झोप नाही लागत ना तेव्हा मी ना मनाचे श्लोक लावते आणि मग त्याला सांगते की माझे श्लोक ऐक. मग तो माझे श्लोक ऐकता ऐकता झोपतो. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर त्याच्यामुळे ज्ञानेश आज झोपला आहे, त्यामुळे नाही तर इतक्या ज्ञानेश उठतो.
नऊ वाजता ज्ञानेश उठतो. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी पटापट ग्रीन टी पिऊन घेते आणि त्यानंतर मी आता ज्ञानेशच्या टिफिनची तयारी करते. तर मी आज ज्ञानेशला आलू टिक्की देणार आहे. त्याला आलू टिक्की खूप आवडते आणि बघू. आणि जेवणाला मी अगदी झटपट अशा पद्धतीने मी खिचडी भात करणार आहे. तर थोड्या डिफरंट टाईप, थोड्या वेगळ्या पद्धतीने खिचडी भात करणार आहे. आणि ना मला ना आवडता वेगवेगळ्या पद्धतीने खिचडी भात करायचा. आपण खिचडी भात कडधान्य करून करतो वगैरे. तुम्ही कधी पालेभाजी टाकून कधी खिचडी भात केला नक्की ट्राय करा, अप्रतिम लागतो, छान लागतो. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी पटापट ग्रीन टी पिऊन घेते.
तर हे जे बटाटे आहेत, तर मी आज ज्ञानेशला टिफिनला आलू टिक्की करणार आहे. तर त्यासाठी मी हे बटाटे घेतलेले आहे. ते बटाटे जवळजवळ सात ते आठ बटाटे असतील. तर हे बटाटे मी कुकरमध्ये ॲड केलेले आहेत. तर इथे मी कुकरला चार शिट्ट्या देणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात बटाटे बॉईल झाल्यानंतर त्याची सालं काढून मी स्मॅश करून घेतलेले आहेत. इथे मी हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही इथे आलं लसूण मिरचीचासुद्धा वापर करू शकता, पण इथे मी लाल तिखट वापरणार आहे. तर इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर मी इथे रवा घेतलेला आहे. तर आपल्याला जे बटाटे बॉईल करून स्मॅश करून घेतले होते त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, कोथिंबीर ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये थोडं जिरं राई ॲड केलेलं आहे. तर आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी इथे मी सुकलेला कढीपत्ता ॲड केलेला आहे. तुम्ही झाडावरचा हिरवागारसुद्धा कढीपत्ता ॲड करू शकता, पण माझ्याकडे सुकलेला कढीपत्ता आहे, मी स्टोअर करून ठेवलेला आहे. तर ही जी भाजी आहे तर आपल्याला ही म्हणजे आपण हे जे स्टफिंग आहे हे आपण फ्राय पॅनमध्ये ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण आलू टिक्की करण्यासाठी हे जे स्टफिंग तयार केलेलं आहे हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून छान मस्त थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर हाताने आपल्याला छान छान मस्त आपल्याला असे चपटे, जसे आपण वडे करतो ना त्या वड्यांच्या आकाराचे आपल्याला छान मस्त ही आलू टिक्की करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर मी अशा पद्धतीने सर्व या स्टफिंगचे हे आलू टिक्की करून घेतलेली आहे. ज्ञानेशला ही आलू टिक्की खूप आवडते. तर इथे मी फ भिड्याचा तवा घेतलेला आहे आणि त्यावरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगेल, जर तुमच्याकडे भिड्याचा तवा नसेल तर तुम्ही फ्राय पॅनचासुद्धा वापर करू शकता. जो नॉनस्टिकचा जो तवा असतो त्याचा वापर तुम्ही करू शकतात. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, नॉनस्टिकच्या तव्याला ही आलू चिट हा ही आलू टिक्की अजिबात चिटकत नाही आणि हा भिड्याचा तवा आहे त्यामुळे या भिड्याच्या तव्यालासुद्धा अजिबात काय म्हणजे चिटकत नाही, एवढंच सांगेल तुम्हाला. तर इथे रवा घ्यायचा आहे, त्या रव्यामध्ये आपल्याला ही आलू टिक्की छान मस्त डीप करून बुडून घ्यायची आहे. सर्व बाजूने आपल्याला असा रवा लावून घ्यायचा आहे आणि ही आलू टिक्की आपल्याला छान मस्त भिड्याच्या तव्यावरती छान मस्त असं पसरवून ठेवायचे आहे किंवा ॲड करायचे आहे. त्यानंतर वरतून आपल्याला छान मस्त ऑइल ॲड करायचं आहे, साधारणपणे दोन ते तीन चमचे, आणि दोन्ही साईडून आपल्याला खूप छान मस्त अशा पद्धतीने अगदी हलकी अशी ब्राऊन करून घ्यायची आहे. आणि आपण यामध्ये रवा ॲड केलेला आहे, त्यामुळे काय माहिती आहे का, ह्या आलू टिक्कीला छान मस्त एक प्रकारचा क्रंचीपणा क म्हणजे एकदम असं कुरकुरीत आणि ही आलू टिक्की खूप छान मस्त अशी हलकी अशी क्रंची लागते. आणि तुम्ही बघू शकता इथे मी दोन्ही बाजूने ही आलू टिक्की छान मस्त फ्राय करून घेतलेली आहे, हलकी ब्राऊन करून घेतलेली आहे. आणि मी थोडंसं पुन्हा तेल ॲड केलेलं आहे. तर अगदी आपल्याला थोडं थोडं तेल ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी अशा पद्धतीने अगदी झटपट अशा पद्धतीने मी ते आलू टिक्की तयार करून घेतलेली आहे. आता मी ही आलू टिक्की एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, अगदी सोप्या अशा पद्धतीने. तर इथे मी आता करडूच्या पालेभाजीपासून करडूचा खिचडी भात करणार आहे. तर इथे ही जी भाजी आहे मी ही भाजी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि बारीक चिरून घेणार आहे. तर तुम्ही बघा खिचडी भात करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे मी करडूची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी चण्याची डाळ आणि तुरीची डाळ पंधरा वीस मिनटं आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवायची आहे. मी कटरमध्ये कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता एकत्र कट करून घेतलेला आहे. लसूण बारीक टेचून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला आणि हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि इथे मी मॅगी क्यूबसुद्धा घेतलेली आहे. तर कुकरमध्ये मी हा खिचडी भात कुकर कर कुकरमध्ये करणार आहे अगदी झटपट अशा पद्धतीने. तर यामध्ये आपल्याला तेल ॲड करून जिरं राई ॲड करायचे, त्यानंतर का लसूण ॲड करायचं आहे. लसूण असं ब्राऊन हो झाल्यानंतर त्यामध्ये आपला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व मसाले ॲड करायचे आहेत, म्हणजे ला हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ.
छान व्यवस्थित फ्राय करायचं आहे आणि थोडंसं पाणी टाय ठेवायचं आहे, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि अगदी पाच मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता पाच मिनटं झालेले आहेत. तर इथे आपली कांदा टोमॅटोची छान मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आपण यामध्ये सर्वप्रथम ज्या डाळी भिजत टाकल्या होत्या, मुग हे तुरीची आणि चण्याची डाळ, ते ॲड करायची आहे आणि बारीक चिरलेली करडूची भाजी ॲड करायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली करडूची भाजीसुद्धा छान मस्त अशी मऊ झालेली आहे. आता आपण जे तांदूळ दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले होते ते ॲड करायचे आहे. इथे मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून वगैरे आपल्याला ह्या कुकरमध्ये ॲड करायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी मॅगी क्यूब ॲड करणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मॅगी क्यूब ॲड करू शकता, जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकतात. तर मला आवडते मॅगी क्यूब आणि मॅगी क्यूब ही खास करून जे राईसचे प्रकार बनतात त्या त्या म्हणजे त्यामध्ये टाकण्यासाठीच बनलेली आहे. तर आणि तुम्ही जर यामध्ये मॅगी क्यूबचा वापर करत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी क्यूबमध्ये ऑलरेडी मीठ असतं. आपल्याला झाकण लावून छान मस्त तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल, जर खिचडी भातामध्ये मीठ क कमी जास्त असेल हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर आपण जे खिचडी भातामध्ये जे पाणी ॲड करतो ना ते पाणी तुम्ही टेस्ट करून बघा, त्यावरून तुम्हाला मिठाचं प्रमाण समजेल. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, मी झाकण ओपन केलेलं आहे. आपल्या इथे खिचडी भात तयार आहे. तर इथे आपण करडूच्या पालेभाजीपासून आपण इथे खिचडी भात तयार करून घेतलेला आहे. तर हा खिचडी भात तुम्ही आंब्याच्या लोणच्याबरोबर खा आणि हे लोणच्याचं जे ऑइल आहे ते तुम्ही भातावरती असं पसरवून घ्या, अप्रतिम टेस्ट लागते, खूप सुंदर असा खिचडी भात लागतो, नक्की ट्राय करून बघा तुम्ही.
तर गुड इव्हिनिंग गाईज.
संध्याकाळचे पावणे आठ झालेले आहेत. पावणे आठला काहीतरी पाच मिनटं कमी आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता बाहेर खूप पाऊस पडतोय. तर म्हणजे सकाळपासून आहे पण थोडं थोडं आहे, पण आता खूपच जोरात आलेला आहे. तुम्ही बघू शकता की समोरच्या बिल्डिंगसुद्धा दिसत नाही आहे. बघा, हे बिल्डिंग दिसत नाहीये आणि पाणी कसं खाली वाहतंय हे बघा. मगाशी खूप जोरात आला होता पाऊस. मगाशी खूप जोरात पडत होता, परत कमी झाला, पण ढग काळे आहेत, म्हणजे अजून पाऊस पडण्याची शक्यता आहे. तेच तर या सगळ्या गोष्टी आहेत. ज्ञानेश आता क्लासला गेलेला आहे, तर तेच मी माझ्या ते छोटी मोठी कामं करून घेते.